नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे तांब्या पितळीचे भांडे कशा पद्धतीने साफ करायचे. हे आमच्या घरातील देवघरातील सर्व पितळीचे भांडे आहे. त्यामध्ये देवघर आणि दिवे वगैरे सर्व आहे. तर सर्वात आधी हे बघा, ही pitambari आहे. pitambari पावडरनेच मी सर्व भांडे साफ करत असते. तर सर्व भांडे आधी थोडे थोडे ओले करून घेतले आणि नंतर पितांबरीने हातानेच त्यांना घासून मी त्या भांड्यांना साफ करत असते. तर हे बघा, इथं जी प्रसादाची वाटी आहे ते आता मी घासत आहे. हाताने छान असं त्याला चोळून घ्यायचं, पूर्ण याला पावडर लावायची आणि छान असं बोटाने हाताने चोळून घ्यायचं. त्यानेच वाटी पूर्ण अशी साफ होते, पूर्ण असं काळसरपणा निघतो आणि वाटी अशी छान अशी चमकदार, त्याला एक चमक येते. हे बघा, आपण बघू शकता वाटी कशी छान अशी तिचा पिवळसरपणा चमक अशी दिसत आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व भांडे घासून घेते. मी सर्व भांडे घासून साईडला ठेवत आहे. कोणी कोणी काय करतं की एक भांडं घासतं, धुवून घेतं, नंतर परत दुसरं भांडं घासलं जातं आणि नंतर धुतलं जातं. तर मी इथं ते पद्धत वापरत नाही. मी माझी अशीच पद्धत आहे की मी सर्व भांडे घासून घेते, नंतर त्यांना साईडला ठेवून देते आणि नंतर मग सर्व भांडे घासून झाल्यानंतर सर्व भांडे एकखट्ट्याच घास धुवून घ्यायचे आणि पुसून घ्यायचे. तर हे बघा, आता मी इथं एक एक सर्व भांडं घासत आहे. हे जी दे आपल्या दिव्याच्या खालची प्लेट आहे तिला खालून असा चिकटावा आलेला आहे. तर त्यासाठी मी तिथं ताराच्या घासणीने साबण वगैरे लावून आधी त्याला छान असं घासून घेतलं, नंतर मग तिला पितांबरीने घासत आहे. आणि हे बघा, हे जे आहे हे पाण्याचा गडू आहे, त्याच्यावरचं आहे समजा. तर त्याला असं पाण्या हमेशा पाणी पाणी राहून त्यामध्ये असा क्षार वगैरे तयार होतो. ती त्यालासुद्धा आधी ताराच्या घासणीने छान घासून घेते. आणि ह्या बघा पाण्याचा गडू आहे, त्यालासुद्धा आतमधून खूप क्षार तयार होतो, त्यालासुद्धा आतमधून चांगलं ताराच्या घासणीने घासून घेतले आणि नंतर मग pitambari वगैरे लावून छान असं घासून घेतले. तर हे बघा, हा आहे पाण्याचा तांब्या, त्यालासुद्धा घासून झालं. आता घासत येत आहे दिवे. तर हे दिवे तर खूप चिकट होता, कारण आपण तेल वापरतो ना त्यामध्ये, तर ते खूप चिकट होतात. तर त्याला आधी साबण आणि ताराच्या घासणीने छान असे घासून घ्यायचे आणि दिव्यांचे जे पार्ट असतात ते सुद्धा वेगवेगळे करून घ्यायचे, कारण तिथं ज्या ज्या ठिकाणी त्याचा जॉईंट असतो तिथं तेल उतरतं आणि तिथं हिरवटपणा आणि चिकटावा तयार होतो. त्यासाठी आधी पार्ट वेगवेगळे करून ते सुद्धा घासून घ्यायचे. काही दिव्यांवर डिझाईन असते, त्या डिझाईनमध्ये तेल वगैरे जाऊन बसतं व हिरवटपणाने पूर्ण असे हिरवे कच्च होतात. तर त्यामुळे त्यालासुद्धा आधी छान असं साबणाने ताराच्या घासणीने घासून घ्यायचे. आणि जर जास्तच डिझाईन वगैरे असेल तर पिनीचा वापर किंवा ब्रशचा वापर करून आपण ते आधी साफ करायचे, त्यानंतरच पितांबरीने घासायचे. ही माझी ती दिवे आहेत, त्याला डिझाईन वगैरे नाही आहे, एकदमच थोडी नॉ मायनूट आहे, तर त्यामुळे मी ब्रशचा किंवा दुसऱ्या कोणत्या गोष्टीचा वापर करत नाही आहे. हे बघा, माझ्या आता दिवेचा घासून झालेले आहे साबणाने, मी ते धुवूनसुद्धा घेतले आणि आता मी सा आपल्या पितांबरीचा वापर करून त्यांना छान असं घासून घेत आहे. तर हे बघा, हे आहे त्या दिव्यांमधील पुंगळ्या. तर आमच्या घरी गोट्याची फरशी आहे खाली, तर त्यासाठी मी त्या त्या ज्या पुंगळ्या आहे त्या खाली गोट्याच्या फरशीवरच घासून घेत आहे. हे बघा, आपण बघू शकता किती छान अशा त्या निघत आहेत. पूर्ण त्यावर जे चिकटावा काळवटपणा जो असतो तो निघून जातो. आपण त्यासाठी पिनचा किंवा ब्रशचा वगैरे याचासुद्धा वापर करू शकता. आणि हे बघा, आता माझे सर्व भांडे घासून झाले आणि मी धुवूनसुद्धा घेतले सर्व भांडे. आता मी सर्व भांड्यांना हे बघा एक टॉवेल आहे, ते टॉवेलने पुसून घेत आहे. हे बघा, एक एक मी सर्व भांडे पुसून घेत आहे. तर यासाठी आपण टॉवेल कॉटनच्याच, मेन म्हणजे तर कॉटनच्याच कपड्याचा वा वापर करायचा, कारण जर आपण दुसरा कपडा वापरला तर त्याचे त्यालाच ओलसरपणा राहतो व त्यावरती एक रेषा रेषा तयार होतात, म्हणजे असं वाटत नाही की आपण भांडे घासलेले आहेत किंवा धुतलेले आहेत. त्यामुळे आपण इथं कॉटनच्याच कपड्याचा वापर करायचा. आणि हे बघा, माझे भांडे किती छान असे धुवून झाले आणि पुसूनसुद्धा झाले. आणि आता हे जे बाकीचे माझे दुसरे भांडे आहेत उरलेले ते मी घासत आहे. तर हे बघा, हे आमच्या घरी काशाची घंटी आहे, तर तिला आता मी घासत आहे. त्यावर खूप डिझाईन आहे, तरीसुद्धा तिला असं खूप सारं असं काही घासावं लागत नाही आहे. थोडंसं ब्रश लावला त्यावरती, थोडंसं ब्रशनं घासून घेतलं आणि पितांबरीने घासून घेतलं वरून की ते छान अशी दिसायला लागते. तर हे बघा, आता ब्रशने सुद्धा जे डिझाईन आहे त्यामध्ये, कारण आपण हाताने घासलं तर त्यामध्ये व्यवस्थित आपल्याला घासता येत नाही, म्हणून मी ब्रशचा वापर करून इथं घंटी साफ करून घेतलेली आहे. आणि हे बघा, हे आहे आमच्या घरचं देवपाट. थोडंसं त्याला ओलं करून घेतलं आणि आता त्यालासुद्धा घासून घेत आहे. त्यावरसुद्धा खूप सारे डिझाईन आहे, तर त्यालासुद्धा आधी थोडंसं हाताने pitambari लावून घासून घेत आहे आणि नंतर ब्रशचा वापर करून पूर्ण असं जे कानेकोपरे आहेत आणि जे बारीक बारीक डिझाईन आहे त्यावरती ते छान असं आता घासून घेत आहे. ब्रशने घासल्याचा एक फायदा होतो की ज घासलं पण छान जातं आणि जे ते डिझाईनमध्ये राहिलेलं, म्हणजे आपण जे पितांबरीने घासतो ते pitambari जे डिझाईन आहे त्यामध्ये जाऊन बसते, ते सुद्धा निघून जाते. आपण बघू शकता की थोडंसंच घासलं तरीसुद्धा जो देवपाट आहे तो चमकायला लागलेला आहे. आपण जर हमेशा हमेशा म्हणजे पंधरा दिवसातून आठ दिवसातून घासत राहिलं तर आपल्या भांड्याला धूळ पण बसत नाही आणि लवकर निघतातसुद्धा. आणि आता कसं पावसाचा सीझन आहे तर त्यामुळे लवकरच त्याच्यावरती पावसामुळे हिरवटपणा वगैरे येतो. तर आपण आठ आठ दिवसातून घासलं तर लवकर, जसं आपण रोजचे भांडे घासतो त्याप्रमाणेच घासल्यासारखं वाटतं, जास्त जड पण जात नाही आणि निघतात पण लवकर.
खूप लेडीज कंटाळा करतात की नाही माझ्याकडे टाईमच नाही आहे वगैरे असं तसं, आणि काही प्रोग्राम असला तरच असे देवपाट वगैरे हे ते भांडे घासत असतात. तर मी त्यांना हे सजेस्ट करेल की आपण जर आठ दिवसातून पंधरा दिवसातून जर घासलं तर हां टाईम लागतो, पण कसं आहे जेवढा टाईम तेव्हा लागतो, जसं आपण महिन्यातून दोन महिन्यातून घासलं तेव्हा कसं आपल्याला दोन तीन तास द्यावे लागतात, तर हे फक्त अवघ्या पंधरा वीस मिनटातच आपण जसं रोजचे भांडे घासतो त्याप्रमाणेच पंधरा वीस मिनटातच आपले भांडे निघून जातील. आणि जर आपण हमेशा हमेशा घासत राहिलं तर तुम्हाला प्रॉब्लेमसुद्धा येणार नाही की हो आता खूप सारे हे झालेलं आहे ब खूप घाण झालेले आहे, खूपच निळे हिरवे पडलेले आहेत आणि आता हे याला घासावं कसं, हे खूप टाईमसुद्धा खातं. आता असं वेळेवरच जर आता समजा आता आप स सण उद्याचा सण आहे ना, आजच आपल्याला भांडे घासायचं आहे, तर आपण अशा आठ पंधरा दिवसातून भांडे घासत राहिलो तर आपल्या अवघ्या पाच दहा मिनटात, जास्तीत जास्त पंधरा वीस मिनटात भांडे घासून होतात. आणि जर आपण महिना दोन महिन्याने घासत असलो तर आपल्याला त्याला दोन दोन तीन तीन तास लागतात, तरीसुद्धा निघत नाही आणि हात पण दुखतात, खूप त्रास होतो. त्यासाठी मी सजेस्ट करेल की त्यांनी लवकरात लवकर आठ आठ दिवसातूनच भांडे घासायला पाहिजे. हे बघा आता माझा देवपाट घासून झालेला आहे आणि हे आमचा गंगाळ आहे पूजेचं. तर आपण बघू शकता किती घाण झालेला आहे गंगाळ, कारण की आमच्या इथं आम्ही बोरचं पाणी वापरतो, तर अवघ्या दोन चार दिवसाने सुद्धा गंगाळा आपण घासलं तरीसुद्धा ते तसंच होतं. तर कारण की बोरचं पाणी खारट आहे आमच्या, त्यामुळे ते तसंच होतं. तरीसुद्धा त्याला असं जास्त टाईम लागत नाही घासायला, बस फक्त थोडंसं पावडर लावली, थोडंसं हात फिरवला आणि माझं गंगाळ घासून झालेलं आहे. आणि हे बघा हळदी कुंकवाचा करंडासुद्धा माझा घासून झालेला आहे. आता हे जे भांडे आहे मी जे घासले होते आता ते मी धुवून घेते. हे बघा किती छान असं चमक आलेली आहे त्यांना. आणि आता मी या सर्वांना कॉटनच्या कपड्याने पुसून घेते. आपण हे धुतलेले भांडे कॉटनच्या कपड्यांनी, कडक कॉटनच्या कपड्यांनी जर पुसून काढले तर लवकरच त्यांचा ओलावा पण चालला जातो आणि त्यावरती डाग पण पडत नाही. आणि मेन म्हणजे आता पावसाळा असल्यामुळे ऊन वगैरे पण पडत नाही, तर आपण पुसून त्याला उन्हात पण ठेवू शकत नाही आहे. त्यामुळे मी हेच करते की डायरेक्ट कॉटनच्या कपड्याने पुसून घेते आणि तसेच वापरते. त्या पण तरीसुद्धा माझे भांडे पंधरा ते वीस दिवस तसेच राहतात, त्याला काहीच होत नाही, त्याच्यावरती डागसुद्धा पडत नाहीत. यात एक काळजी ही घ्यायची आहे की आपण याला हे जे सर्व भांडे आहेत ते कोरड्या कपड्यानेच पुसायचे आहेत, ओल्या कपड्याने पुसायचे नाही आहेत. कारण की जर ओल्या कपड्याने आपण जर ते भांडे पुसून काढले तर त्यावर जसे आपण पुसणार तशा रेषा रेषा उमटतात हिरव्या कलरच्या, त्या तेव्हा तर पुसले दिसतात पण लगेच दोन तासाने ते हिरव्या कलर त्याला चढतो. त्यासाठी मी एक सजेस्ट करेल की तुम्ही कोरडा कपडाच यूज करायचा. भांडे पुसता पुसता आपला कपडा जर ओला झाला तर आपण दुसरा कपडा त्यासाठी यूज करायचा आहे, आपण त्याच कपड्याने भांडे पुसायचे नाही आहेत. हे बघा आपण बघू शकतात माझे सर्व भांडे आता पुसून झालेले आहे. देवपाटसुद्धा आता मी छान असा कोरड्या कपड्याने छान असा पुसून घेतलेला आहे आणि माझा देवपाट वगैरे सर्व भांडे आता क्लीन आणि स्वच्छ असे झालेले आहेत. आणि हे बघा आपण बघू शकतात माझं गंगाळ, आधीवालं गंगाळ आणि हे वालं गंगाळ आपण बघू शकतात फरक आपल्या डोळ्यानेच की किती छान असा चमक त्याच्यावरती आलेली आहे. आणि आधीवालं गंगाळ आपण बघितलं असेल किती घाण दिसत होतं.
आता माझे सर्व भांडे घासून झालेले आहेत. आपण बघू शकतात किती चमक आहेत भांड्यामध्ये. आपण जर थोडीशी काळजी घेतली तर आपण सुद्धा आपलं घर स्वच्छ आणि क्लीन ठेवू शकतो. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.